काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बा जीवा, काळाची उडी पडेल बा जीवा.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बा जीवा, काळाची उडी पडेल बा जीवा.
काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बा जीवा, काळाची उडी पडेल बा जीवा.
सोडविना तेव्हा माय बाप.
सोडविना देवा माय बाप, माय बाप, माय बाप. आ
टाळी वाजवा, भगवंताचं भजन करा, टाळी वाजवा.
टाळी, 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 टाळी. हा, बारीक, बारीक. टाळी वाजवा, मायबाप, कोण करतं बघूया टाळी. टाळी वाजवा बरं. जोरात. टाळ. टाळी. पखवाज. टाळ. आता डबल. हा. चल. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भले. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनी. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. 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 दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे काय विसारू, त्यांच्या कृपादाने कसे काय विसारू. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे काय विसारू, त्यांच्या कृपादाने कसे काय विसारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे काय विसारू, बाबा सद्गुरु दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, ते चिवंदु श्री गुरुचरण, ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरे तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जरी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा न आढळे लोकी. विठ्ठल विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी भगवत चिंतनासाठी निवडलेला अभंग, महान भगवत भक्त, संत सम्राट, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, जगमान्य संत, देवमान्य संत, संतमान्य संत, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. अहो, ज्यांच्या ज्यांच्या नामस्मरणामध्ये, ज्यांच्या तपश्चर्येमध्ये, ज्यांच्या भक्तीमध्ये इतकी ताकद होती, इतकी ताकद होती की त्यांच्या नामस्मरणाच्या जोरावरती इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवलेल्या वया 14 दिवसानंतर पाण्यावरती, पाण्यावरती. ही कशाची ताकद होती? अहो, जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय अभंगामध्ये या मनाला उपदेश करतात. जगद्गुरु तुकोबारायांनी 4500 अभंग लिहिले, प्रत्येक प्रकरणाचे अभंग, त्यातील हा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. आणि उपदेशपर प्रकरणात काही अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी जनाला उपदेश केला आणि काही अभंगामध्ये मनाला उपदेश केला. आता जगद्गुरु तुकोबाराय या नरदेहाला तुम्हाला आम्हाला उपदेश जर करत असतील तर जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार काय? बरोबर आहे ना? जर जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात तर जगद्गुरु तुकोबारायांचा काहीतरी अधिकार असेल ना?
अहो, जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार माझ्यासारखा पामर कधीच सांगू शकत नाही. अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. जशी आकाशाची गणता केली जाऊ शकत नाही, तशीच तुकोबारायांच्या अधिकाराची सुद्धा गणता केली जाऊ शकत. तुकिता तुलनेसी म्हणून रामेश्वर, अहो साक्षात रामेश्वर भट्टांनी सुद्धा काय केलं?
ब्रह्म तुकासे आले.
आता खाली बसलेली म्हणत्याल, रोजच महाराज येते ते अभंग तुकाराम महाराजांचा आहे सांगते ती, तुकाराम महाराजांचा अधिकार सांगते ती. नक्की जगद्गुरु तुकोबाराय होते तरी कोण?
तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम. तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम. तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम. तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम.
तुकाराम तुकाराम नाम घेता धन्य तुकोबा समर्थ जेने केला.
नाम घेता का प्रेम. समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ.
अहो, जगद्गुरु तुकोबाराय हे साधे सुधे संत नव्हते. इथं येणारा प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक महाराज जर तुम्हाला जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सांगत असेल तर नक्की जगद्गुरु तुकोबाराय अधिकार संपन्न.
आहे.
अहो, का सांगायचं नाही जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार? 4,500 अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिले. एका कीर्तनकारांनी एकच अभंग पाठ केला, प्रत्येक गावात तेच सांगितलं, आज कोटी रुपयाचं बंगलं बांधलं.
बरोबर.
बरोबर आहे का नाही महाराज? अहो, 50 लाखाच्या गाडीत फिरतात, फक्त जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग पाठ केला, 4,500 अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिले. मग का जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सांगू नये? अहो, सांगितलाच पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय साधे सुधे नव्हते. जगद्गुरु तुकोबाराय हे संत वारकरी संप्रदायाच्या कळसावरती विराजमान होते. जगद्गुरु तुकोबाराय वारकरी संप्रदाय, हा वारकरी संप्रदायाचा पाया कोणी रचला? ज्ञानदेवे रचिला, उभारिले.
पाया देवालया.
अहो, माझ्या ज्ञानोबारायांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि या पाया रचल्यानंतर या वारकरी संप्रदायाच्या कळस्थानी माझे जगद्गुरु तुकोबाराय विराजमान झाले. एवढे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय होते. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सांगायचं म्हणलं तर आपल्याला कीर्तनाचा वेळ पुरणार पुरेल का? अहो, साधे सुधे होते का जगद्गुरु तुकोबाराय? जगद्गुरु तुकोबारायांना नेण्यासाठी, वैकुंठाला नेण्यासाठी भगवंताचं वाहन सुद्धा खाली मला सांगा, जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले हे सगळ्याला माहिती? इथं कसं अहो काय झालंय, इथं आलं की रेंजच गायब होती, डायरेक्ट गाड्याच बंद होते त्या. इथं काय आहे, जरा 5Gची सोय नाही, पण वय रेंज जरा थोडी कमी आहे बरं काय. माता माऊलींनो बोललं पाहिजे बरं का. अहो मला काय जमत, हो आपल्याला काय जमत नाही, तुम्ही बोलला तर मी कीर्तन करणार. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले हे सगळ्याला माहीत
आहे,
सगळ्याला माहीत बरोबर ना?
आहे.
अरे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले हे सगळ्याला माहीत आहे, परंतु जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतरही वैकुंठावरून परत खाली आले. किती वेळा? किती वेळा? 3 वेळा. बरं हे म्हणतात म्हणून किती वेळा? जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावरून खरंच 3 वेळा खाली आले. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले. वैकुंठाला गेल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांची मुलगी भागीरथी माता, माझे वडील मला न सांगता वैकुंठाला गेले, माझे बाबा मला न सांगता वैकुंठाला गेले. वैकुंठाला जाण्याच्या अगोदर जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येकाला ओरडून सांगायचे, चला मी वैकुंठाला गावात जगद्गुरु तुकोबारायांनी येडा घालायचा, चला मी वैकुंठाला. लोक म्हणायची तुका येडा, तुका काय झाला, येडा झाला, तुकाच्या नादी लागू. अहो कुणाला विश्वासच बसत नव्हता. आता खाली इथून वैकुंठाला आजपर्यंत कोण गेलंय का? ते बी जिवंत. जिवंत कोण वैकुंठाला गेलंय काय? सगळ्यांना वाटायचं जरा तुकोबाराय वेडे झाले, तुकोबारायांच्या नादी लागायला कुणालाच विश्वास बसला नाही. परंतु जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले आणि वैकुंठाला गेल्यानंतर भागीरथी मातेने टाव फुटला. अहो माझे वडील, माझे बाबा मला न सांगताच वैकुंठाला निघून गेले. जगद्गुरु तुकोबारायांच्या मुलीने भागीरथी मातेने इतका आक्रोश केला, इतका आक्रोश केला की जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा वैकुंठावरून खाली यावं. मी जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सांगतोय बरं का, फक्त 5 मिनिटात. किती? जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठावरून पहिल्यांदा खाली यावं लागलं. कुणासाठी? आपल्या, कारण बाप आपल्या मुलीसाठी काहीही करू. साक्षात वैकुंठाला गेलेले जगद्गुरु तुकोबाराय फक्त आपल्या मुलीसाठी खाली आले. एवढी गोष्ट फक्त आपल्या मुलीने लक्षात ठेवली, कारण आपला बाप आपल्यासाठी कोणतीही गोष्ट करू शकतो, तो फक्त आपला बापच करू शकतो. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावरून खाली आले महाराज. भागीरथी मातेला आनंद झाला, माझे बाबा मला भेटण्याकरता पुन्हा आले. भागीरथी मातेने बीज झाल्यानंतर चौथ्या दिवशी यलवाडीमध्ये भागीरथी मातेचं सासर कुठलं?
येलवाडी, देहूच्या शेजारी येलवाडी म्हणून गावे. मालोजी गाडेंना जगद्गुरु तुकोबारायांची मुलगी दिली होती. मग जगद्गुरु तुकोबाराय आपल्या मुलीच्या घरी गेले. मुलीच्या घरी गेल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांना खाण्याकरता त्यांच्या मुलीने शेवयाचा भात केला. सगळ्यांना माहितीये, शेवयाचा भात आपल्या वडिलांना केला, परंतु शेवयाचा भात केला दुपारचा. जगद्गुरु तुकोबाराय आले होते, पण शेवयाच्या भातामध्ये टाकण्याकरता दूध नव्हतं. अख्ख्या गावभर भागीरथी माता फिरल्या, पण दूध मिळालं. आपल्या बापापाशी आल्या, आपल्या वडिलांशेजारी आल्या आणि रडू लागल्या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ए भागीरथे, ए भागीरथे, तू रडते? अरे तुझ्यासाठी मी साक्षात वैकुंठावरून खाली आलो आणि तू रडते. भागीरथी माते म्हणतात, बाबा मी तुमच्यासाठी एवढ्या प्रेमाने शेवयाचा भात केला, मी तुमच्यासाठी एवढ्या प्रेमाने शेवयाचा भात केला, पण त्या भातामध्ये टाकण्याकरता मला दूध सुद्धा मिळालं नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, रडू नकोस. येलवाडीमध्ये येलेश्वराचं एक मंदिर आहे, म्हणजे महादेवाचं एक मंदिर आहे, आणि महादेवाच्या मंदिरापाशी जाऊन जगद्गुरु तुकोबारायांनी महादेवाच्या नंदीचं पूजन केलं.
ईश्वराचे पूजिले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले.
दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले.
दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले.
पूजिले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले, दूध नंदीचे काढले. महादेवाच्या समोर जो दगडाचा नंदी असतो ना, आपल्या महादेवाच्या मंदिराच्या समोर जो दगडाचा नंदी आहे ना, त्या नंदीचं पूजन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि त्या नंदीचं सुद्धा दूध जगद्गुरु तुकोबारायांनी काढलं. अहो आपण आपल्या गायच्या कासेत गेल्यानंतर गाय सुद्धा पाना, गाय सुद्धा, अहो गायचं दूध काढावं त्यात कसलं आलं नवल. बरं कोण म्हणतं बैलाचं, बैलाचं दूध काढावं त्यात कसलं आलं नवल. जगद्गुरु तुकोबारायांनी दगडाच्या नंदीचं सुद्धा दूध काढलं. एवढे अधिकार संपन्न संत जगद्गुरु तुकोबाराय होते.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश, जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. जगद्गुरु तुकोबाराय हे साधे सुधे संत नव्हते. जगद्गुरु तुकोबाराय सांगायचं म्हणलं तर कीर्तन पुरणार नाही. दुसऱ्यांदा जगद्गुरु तुकोबाराय खाली आले, निळोबारायांसाठी खाली आले. अहो साक्षात निळोबारायांनी 14 दिवस पाण्यामध्ये धरणं धरली. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी मला शब्द दिलता, मी अनुग्रह दिल्याशिवाय तुम्हाला जाणार नाही. आणि अनुग्रह न देता जगद्गुरु तुकोबाराय निघून गेले. साक्षात पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा निळोबारायांपाशी आला आणि विचारलं, देवाने विचारलं काय लागतंय? निळोबाराय म्हणले, ते तुझं लागी बोलाविले कोणी पार्थिल्या वाचुनी. अरे देवा, अरे तुला कुणी बोलावलंय, तू कशाला आला? अहो जो योगियाच्या मनात सुद्धा जात नाही, साधकाच्या ध्यानात सुद्धा जात नाही, असा असणारा पंढरीचा पांडुरंग परमात्मा निळोबारायांपाशी आलता. तरी निळोबारायांनी म्हणलं, तुम्हाला कोणी बोलावलंय? साक्षात पुन्हा एकदा जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठावरून खाली यावं लागलं आणि निळोबारायांना अनुग्रह द्यावा लागला. इतके अधिकार संपन्न असणारे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये आता बऱ्याच लोकांचा गोड गैरसमज झालाय, माऊली महाराज हा अभंग फक्त मेलेल्या माणसालाच खरं आहे तर. अहो वास्तविक पाहता मेले करता काय कुठले अभंग घेतले, घर शब्द आला की वाढला त्याच्या, म्हणजे त्याच्याशी काय संबंध? हा जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगामध्ये मनाला उपदेश केला, नको नको मना, अरे मना या मायाजाळामध्ये गुंतून पडू का, काळ आला जवळी. अरे काळ कधी सुद्धा तुझ्यावरती घाला घालू शकतो. काळाची एवढी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा. अरे तुझा आई बाप सुद्धा तुला त्यातून सोडवू शकत, अरे तुझ्या आई बाप सोडवू शकत नाही. नवे नवे सोडविना राजा,
देशीचा चौधरी अनेक
देशाचा राजा जरी असला, भारताचा पंतप्रधान जरी असला आणि तुझे सखे सोयरे जरी असले तरी तुला याच्यातून कोणीही सोडवू शकत. तुका म्हणे तूच
सोडविना कोणी
एका चक्रपाणी वाचुनी, देवाशिवाय.